हॅलो फ्रेंड्स, आपल्या चॅनलवर मी तुमचे खूप खूप स्वागत करते. आंबट गोड चवीचे हिरव्या मिरचीचे पंचामृत आज आपल्याला करायचे आहे. हे पंचामृत पाच ते सहा दिवस रूम टेम्परेचरला राहते. घरातले सर्व पदार्थ घेतले की हे पंचामृत आपल्याला करता येते. पंचामृत काय आहे, पंचामृत टिकविण्यासाठी काय करावे याची सर्व माहिती मी व्हिडिओमध्ये तुम्हाला देणार आहे. पंचामृत रेसिपीचा व्हिडिओ शेवटपर्यंत पहा आणि ही रेसिपी जर तुम्हाला आवडली तर लाईक, शेअर, सबस्क्राईब करायला विसरू नका. मस्त चवीचे तोंडी लावणे म्हणून हे आपण वापरू शकतो. पंचामृत नैवेद्यासाठी खास केलं जातं. चला तर मग पंचामृत कसं करायचं ते आपण पाहूया. पाऊण कपाच्या मापात सर्व साहित्य आपण घेतलेलं आहे. पाऊण कप शेंगदाणे भिजवून घेतलेले, तीन ते चार तास आपल्याला शेंगदाणे भिजवून घ्यायचे. पाऊण कप ओल्या नारळाचे काप घेतलेले, पाऊण कप गूळ घेतलेला आहे, पाऊण कप आपण भाजलेल्या शेंगदाण्याचा कूट घेतलेला आहे. पन्नास ग्रॅम चिंच आपण पा गरम पाण्यात भिजत घातलेली आहे. पंधरा ते सोळा हिरव्या मिरच्यांचे तुकडे घेतलेले, स्वादानुसार मीठ लागणारे, कोथिंबीर आणि भाजलेल्या तिळाचा कूट पाऊण कप घेतलेला आहे. हे महत्त्वाचं साहित्य आहे. याबरोबरच काही अजून साहित्य लागणार आहे ते मी तुम्हाला रेसिपी करताना सांगते. सर्वप्रथम आपल्याला चिंचेचा कोळ काढून घ्यायचा आहे. चिंच कुस्करून घ्यायची, चाळणीने गाळून घेऊ आपण. बघा आपण अशा पद्धतीने चिंचेचा कोळ काढून घेतला. बघा आपण गॅस चालू केलेला आहे, जाड बुडाचं भांडं घेतलेलं आहे. आता तीन टेबलस्पून आपण तेल टाकू यामध्ये. ओल्या खोबऱ्याचे तुकडे टाकू आता. दोन तीन मिनिट आता खोबऱ्याचे तुकडे आपण परतून घेऊ. बघा तीन मिनिट झाले, आपले खोबऱ्याचे काप छान परतून झाले. बघा किंचित गुलाबी सर असा रंग झाला की आपल्याला काढायचे. बघा अशा पद्धतीने खोबऱ्याचे काप आपण तळून घेतले. आता भिजवलेले शेंगदाणे आपल्याला परतून घ्यायचे. भिजवलेले शेंगदाणे काय केले, चाळणीत उपसून घेतले आणि सुती कापडाने आपण पुसून घ्यायचे. शेंगदाणे परतताना काय करायचे, आपण त्या गॅस कमी करायचा आणि थोडा वेळ झाकण ठेवू आपण त्यावर. बघा एक मिनिट झाला. मध्यम गॅसवर याला आपण दोन मिनिट अजून परतून घेऊ. बघा आपले शेंगदाणे छान आता परतून झाले, आता काढून घेऊ आपण. अशा पद्धतीने झाले बघा. बघा अगोदर आपण तीन चमचे तेल टाकलं होतं, चार चमचे तेल टाकलं बघा आत्ता मी. पाच सहा दिवस हे पंचामृत टिकलं पाहिजे, चवही चांगली आली पाहिजे, त्यामुळे आपण तेल थोडंसं जास्त वापरलं यासाठी. एक टीस्पून मोहरी टाकू. बघा अशा पद्धतीने मोहरी छान फुटू द्यायची, म्हणजे चव चांगली येते. एक टीस्पून आता जिरे टाकू त्यामध्ये आपण, आणि अर्धा टीस्पून आपल्याला मेथीदाणे टाकायचे. आणि हिरव्या मिरचीचं पंचामृत असल्यामुळे पंधरा ते सोळा हिरव्या मिरच्यांचे तुकडे करून घेतलेले आपण. तुम्हाला जर मिरच्या वाटून टाकायच्या असतील तर सात आठच मिरच्या टाकायच्या. मिरच्या चांगल्या परतून घेऊ आता.
आठ दहा कढीपत्त्याची पानं टाकू आपण. कढीपत्त्याची पानं आपल्याला तळून घ्यायची छान. पाव चमचा हिंग टाकायचा आहे आपल्याला. थोडीशी कोथिंबीर टाकू. कोथिंबीर आत्ताच टाकायची आपल्याला, कारण तळली जाईल ती, नंतर नाही टाकायची. थोडेसे आपण तीळ टाकू. मिरच्या, कोथिंबीर, कढीपत्ता आणि तीळ आपण चांगलं परतून घेतलंय. त्याच्यातला पाण्याचा अंश आपण काढून टाकला. अर्धा टीस्पून हळद टाकायची. एक टीस्पून आपण लाल तिखट टाकू. अर्धा टीस्पून आपल्याला गरम मसाला टाकायचा आहे. चिंचेचा कोळ केला आहे तो टाकूया. तुम्हाला मोजून दाखवते मी. अर्धा कप एकशे वीस एम एलचा कप आहे बघा या पद्धतीनं. म्हणजे सगळं पाऊण कप घेतलेलं आहे आपण, त्या पद्धतीने पाऊण कपाच्या जवळपास हा चिंचेचा कोळ आहे आपला. सर्व टाकून देते मी. हे मिक्स करून देऊ चांगलं. पाऊण कप गूळ चिरून घेतलाय तोही टाकू. एक टेबल स्पून मीठ टाकलं मी. पाणी टाकू थोडंसं. तुम्हाला कपाने मोजून दाखवते किती पाणी टाकलं ते बघा. एक कप पाणी टाकायचं आहे आपल्याला. एक टेबल स्पून आपण साखर टाकणार आहे. तर साखर आणि गुळाची एकत्र चव एकदम मस्त लागते. शेंगदाण्याचा कूट टाकू, हा भाजलेल्या तिळाचा कूट टाकू. मिक्स करून देऊया चांगलं. गॅस वाढून याला उकळी काढून घेऊ चांगली आपण. बघा आपल्या पंचामृताला छान उकळी आली. खोबरं आणि शेंगदाणे जे आपण तेलावर परतले होते ते टाकू. झाकण ठेवून हे पंचामृत कमी गॅसवर आपण शिजवून घेऊ. बघा दहा मिनिट झाले, आपण छान शिजवून घेतलं पंचामृत. थोडं घट्ट झालं, आपल्याला टिकवायचं आहे ते, त्यामुळे दोन ते तीन मिनिट याला शिजवून घेऊ आपण. झाकण ठेवते मी. बघा आपलं पंचामृत छान शिजलं. कमी गॅसवर आपण एकूण पंधरा मिनिट छान शिजवून घेतलं. बघा तुम्हाला दाखवते मी. अशा पद्धतीचा थिकनेस झाला, एकदम छान झालं घट्ट. बघा क्लोजअपमध्ये दाखवते मी तुम्हाला. आपलं पंचामृत अशा पद्धतीनं तयार झालं. असं करायचं. आता गॅस बंद करते मी. पाच ते सहा दिवस रूम टेम्परेचरला छान टिकतं आपलं पंचामृत. आता काय करायचे, थंड करून घ्यायचं आहे आपल्याला. काचेच्या किंवा चिनी मातीच्याच भांड्यामध्ये आपल्याला पंचामृत ठेवायचं आहे, कारण त्यामध्ये आपण चिंच वापरलेली आहे. आंबट गोड तिखट चवीचं मस्त पंचामृत आपलं तयार झालेलं आहे. बघा हे पंचामृत आता आपण सर्व करू. हे बाउलमध्ये काढूया आपण. एकदम मस्त झालंय आपलं पंचामृत. चवीला तर एकदम झकास लागतं. पुन्हा भेटू अशा छान मस्त पारंपरिक रेसिपीसोबत. तोपर्यंत मस्त खा, स्वस्त राहा. धन्यवाद.